नमस्कार, आज आपण 1 कप मैद्यापासून सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. घरातल्याच उपलब्ध साहित्यातून हा केक बनवणार आहे. हा केक बनवायला खूप सोपा आहे. हा केक तोंडात विरघळणारा असा मस्त तयार होतो. My Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. केकसाठी साहित्य लागणार आहे 1 कप मैदा, 0.75 कप पिठी साखर, 2 अंडी, व्हॅनिला इसेन्स, या तेलातले 2 चमचे तेल, 1 वाटी दूध, अर्धी वाटी लोणी आणि फ्रेश बेकिंग पावडर. केकचे बॅटर तयार करण्याआधी कढई प्री हीटिंगला ठेवून देऊया. त्यानंतर ज्या टीनमध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याला ग्रीसिंग करून घेऊया आणि त्याला बटर पेपर लावून घेऊया. माझ्याकडे घरातच असलेल्या पसरट पातेल्याचा वापर मी आता केक करण्यासाठी करणार आहे. आता इथे एका बाउलमध्ये लोणी आणि पिठी साखर फेटून घ्यायला सुरुवात करत आहे. पांढरा शुभ्र सिल्की कलर येईपर्यंत पिठी साखर आणि लोणी फेटून घ्यायची आहे. हे पहा, या बॅटरला पांढरा शुभ्र आणि सिल्की कलर आला आहे. हे बॅटर आता आपण एका बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करू. येथे मी 2 अंडी फेटून घेणार आहे. ही अंडी अगदी फ्रेश असावीत. साधारण 1 ते 1.5 मिनिटांमध्ये अंडी फेटून होतात. अंडी फेटून झाली आहेत, ती वाटी आता आपण बाजूला ठेवू. एका बाउलमध्ये मी आता 1 कप मैदा घातला आणि 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घातली. हे आता चाळून घेऊया. चाळून घेतल्याने मैदा आणि बेकिंग पावडर छान मिक्स होते आणि मैद्याच्या गुठळ्या राहत नाहीत. मैदा आणि बेकिंग पावडर चाळून झाली आहे. यामध्ये आता 1 TSP vanilla essence घालू. यानंतर थोडे थोडे करत यामध्ये दूध मिक्स करायचे आहे. एकदम दूध घालायचे नाही. मी येथे सुरुवातीला अर्धा कप दूध घातले आहे. यानंतर घालूया 1 मोठा चमचा तेल किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तेल घातले तरी चालेल. हे आता मिक्स करून घेऊ. यामध्ये आता घालूया लोणी आणि पिठी साखर याचे बॅटर.
हे आता थोडेसे हलवून मिक्स करून घेऊ. यानंतर घालूया 1 चमचा लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्याने केक एकदम हलका होतो. आता हे थोडेसे फेटून घेऊया. यामध्ये आता उरलेले अर्धा कप दूध घालून घेऊया आणि पुन्हा एकदा थोडेसे फेटून घेऊया. आता घालूया फेटून घेतलेले अंडे. थोडे थोडे करत हे फेटून घेतलेले अंडे घालून हे पुन्हा एकदा हलवून मिक्स करून घेऊया. हे आता एकाच डायरेक्शनमध्ये चांगले फेटून घेऊ. या पद्धतीने एकदा केक करून पहा, खूप सॉफ्ट, स्पॉन्जी आणि हलका केक तयार होतो आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागतो. बेकिंग पावडर घातल्यामुळे सोडा किंवा इनो यामध्ये घालायची आवश्यकता नाही. 3 मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये अगदी छान फेटून घ्यायचे आहे. आपले बॅटर आता अगदी छान तयार झाले आहे आणि त्याला कलरही मस्त आला आहे. याचा थिकनेस पहा, हे फार घट्ट नसावे आणि फार पातळही नसावे. घट्ट झाले तर केक फुगत नाही आणि पातळ झाले तर मध्ये खड्डा पडतो. आता टीनमध्ये बॅटर ओतूयात. एक दोन वेळा टीन टॅप करून घेऊया. येथे कढई मी आधीच 10 मिनिटे लो फ्लेमवर प्रीहीट करून घेतलेली आहे. यामध्ये मी एक छोटीशी रिंग टाकली आणि मग बॅटरने भरलेले हे टीन याच्यामध्ये ठेवले आहे. यावर आता झाकण ठेवले आणि हे आता लो फ्लेमवर बरोबर 35 ते 40 मिनिटे बेक करून घ्यायचे आहे. आता 40 मिनिटे झालेले आहे. 40 मिनिटांमध्ये केक मस्त फुलून तयार झालेला आहे. यामध्ये टूथपिक घालून पाहूया. टूथपिक क्लीन आलेली आहे, याचा अर्थ आपला केक छान बेक झालेला आहे. 35 ते 40 मिनिटांमध्ये केक छान बेक होतो. आता हा केक पूर्णपणे थंड झाल्यावरच बाहेर काढूया, म्हणजे तो अगदी छान निघतो. आपला केक पूर्णपणे थंड झालाय, तो आता आपण टीनपासून बाजूला करूया.
केकला पडलेली जाळी पहा, अगदी खमंग मस्त असा केक तयार झाला आहे. कलरही अगदी छान आला आहे. ओव्हनमधल्या केकला वरूनही ब्राऊन कलर येतो, पण कढईतला केक मात्र ओव्हनपेक्षाही जास्त छान बेक होतो. केक आता आपण कापून पाहूया. आतूनही हा केक खूप मस्त बेक झालाय. सुपर सॉफ्ट आणि सुपर स्पॉन्जी केक तयार झालाय. चवीलाही अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा निश्चितपणे करून पहा. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. टी टाईमला स्नॅक्स म्हणून तुम्ही सर्व करू शकता. बर्थडे केक म्हणून तुम्ही याच्यावर कोणतीही आयसिंग करू शकता आणि बर्थडे केक म्हणून वापरू शकता. असा हा सुपर स्पॉन्जी केक तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमचे कॉमेंट्स मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.